नगरपालिकेचं निवडणूक सध्या सुरू आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची भूमिका काय असेल?
सध्याच निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, येत्या काळात महायुतीप्रमाणेच लढू आम्ही आणि महायुतीप्रमाणे सगळ्यांशी समन्वय करून पालकमंत्री असतील, जे येथील नेते असतील पंढरपूर तालुक्यातील, यांच्याशी संवाद करून चर्चा करून महायुतीच्या वाट्याला ज्या काही जागा येतील तिथं आम्ही प्रामाणिकपणे लढू. ज्याप्रमाणे आमदारकीला खासदारकीला आम्ही काम केले त्याच पद्धतीने प्रामाणिक काम करू.
आपल्यातले बरेचसे चेहरे हे विठ्ठल परिवारातले आहेत. विठ्ठल परिवाराची भूमिका वेगळी आहे, आपली भूमिका वेगळी आहे.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे स्वतंत्र, जो तो जो अधिकाराप्रमाणे आपल्या स्वतंत्र लढू शकतो किंवा कुठं जायचं वगैरे त्यांचं मत आहे, त्याप्रमाणे त्यांनी ती भूमिका घेतली असेल.
तुमची काय असणार?
आमची भूमिका महायुतीबरोबरच आम्ही आहे आणि महायुतीमध्ये आता तेच आम्ही मागणी केली की पालिका असो, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टिकोनातून पंचायत समितीच्या जागा असो, ती आम्ही मागणी करणार आहे.
आता नगरपालिकेला किती जागा मागितली?
नगरपालिकेला आम्ही तरी 10 जागेची मागणी केलेली आहे.
अजितदादा असं म्हणाले होते की जे सक्षम आहेत, निवडून येतात त्यांना संधी देणार आपल्या पक्षात. हा तर बालेकिल्ला आहे तुमचा राष्ट्रवादीचा पहिल्यापासून, पण अशा वेळी जर डावललं गेलं तर मग त्या विरोधातून लढणार का? काय भूमिका असणार त्यावेळेस नेमकी? कारण उमेदवार सांगतात की आम्हाला संधी नाही दिली तर आम्ही लढू. अजितदादा गटाचेच उमेदवार म्हणतात इच्छुक.
नाही नाही, अजितदादा गटाचे जरी उमेदवार म्हणत असतील, पण खऱ्या अर्थानं जर महायुतीचा विचार केला, ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये मिटिंग झाली की बाबा राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावर सर्व जागा लढू आणि पंढरपूर शहरात आली की वेगळी भूमिका काही नेत्यांनी घेतली, त्यामुळे त्या गोष्टीला आमचा विरोध आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर पंढरपूर नगरपालिका लढवण्यासाठी आता पालकमंत्र्यांना भेटलो. ज्या काही जागा महायुतीतनं देतील पालकमंत्र्यांनी आणि आमदार समाधानदादा असतील, प्रशांत मालक असतील, यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. पण ज्या ठिकाणी मेरिट बघून, उमेदवारांचं मेरिट बघून त्या ठिकाणी आम्हाला राष्ट्रवादीच्या चिन्हावर जागा देतो म्हणाले.
विठ्ठल परिवारासोबत तुम्ही जाणार नाही, एकही कार्यकर्ता जाणार नाही.
नाही नाही, विठ्ठल परिवारात काय एकही कार्यकर्ता संबंध नाही विठ्ठल परिवाराचा आणि आमचा.
विठ्ठल परिवाराचा आमचा काहीही संबंध नाही.
मुळात जर विठ्ठल परिवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर सर्व जागा लढवत असेल तर आम्ही विठ्ठल परिवारासोबत, आणि आम्ही एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर महायुतीतनं आम्हाला जागा मिळत असेल तर आम्ही म्हणजे महायुती कुठं मिळेल ना जागा देणार ना, देणार ना.
नाही मिळाल्या जागा तर भाजप सोबत समजा नाही मिळाल्या
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी धाकटा भाव असला तरी भाजप हा मोठा भाव आहे आणि धाकट्या भावाचा हट्ट मोठ्या भावाने पूर्ण करावा हे आमच्यासारखे नाही करणार नाही,
नाही मिळाला तर काय?
नाही मिळेलच, कारण की आमदारकी आणि खासदारकीला आम्ही महायुतीमध्ये प्रामाणिक काम केलंय त्यांचं.
मिळणार महायुती. हां, त्यामुळं आम्हाला जागा आमच्या ह्या नेतृत्वावर, मग पालकमंत्री असतील, समाधानदादा असतील, प्रशांत मालक असतील, यांच्यावर आमचा विश्वास आहे आणि ते आम्हाला राष्ट्रवादीच्या कोट्यातून जे आमच्या विनर सीट आहेत ते आम्हाला देतील.
केले, बरोबर आहे.
नाही मिळालं तर भाजपला मदत करणार का?
करणार महायुती आता वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं मला करणार मदत, पण पक्षाशी गद्दारी आमच्याकडनं कधी होणार नाही.
ओके.